नमस्कार बांधवांनो, 26 फेब्रुवारी 2025 या शुभ दिवशी mahashivratri असा. या mahashivratri दिवशी नेमक्या काय घडला, mahashivratri का साजरी केली जाता, या दिवशी उपवास का करतात, याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. पंचांगानुसार या वर्षीच्या महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारी रात्री 12 वाजून 9 मिनिटांनी ते रात्री 12 वाजून 59 मिनिटांपर्यंतचो असा. शिवभक्त महाशिवरात्रीची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. असा म्हटलं जाता की या दिवशी महादेवांची पूजा केल्याने भक्तांका सर्व प्रकारचा सुख प्राप्त होता. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मांडात काही विशेष महत्त्वाच्या घटना एकाच दिवशी घडले, त्यामुळे या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व असा. या महत्त्वाच्या घटना या कथेच्या माध्यमातून आज आपण बघणार असो. महादेवांका सर्वात जास्त प्रिय असलेलो ह्यो दिवस म्हणजे mahashivratri. तसा बघितला तर वर्षभर 12 shivratri असतात. mahashivratri या दिवशी चंद्रदेव शापापासून मुक्त झाले. मार्कंडेय ऋषींनी जगाक महामृत्युंजय मंत्र दिल्याने सोमनाथ तीर्थाची स्थापना झाली. महादेव शापमुक्त झाले. चंद्राक महादेवाने अभयदान दिल्याने हे सगळा एकाच दिवशी घडला. तो दिवस म्हणजे mahashivratri. प्रजापती दक्षला 3 कन्या होते. त्यातले 2 कन्या रेवती आणि रोहिणी यांचो विवाह चंद्रदेवांसोबत झालो होतो आणि एक कन्या माता सती यांचो विवाह पुढे जाऊन महादेवांशी झालो. चंद्रदेवांनी प्रजापती दक्ष यांच्या दोन्ही मुलींशी लग्न केल्याने, पण ते फक्त एकाच पत्नीवर प्रेम करत होते. रेवती यांका पत्नीचो दर्जा देत नव्हते. ही गोष्ट जेव्हा प्रजापती दक्ष यांना माहीत झाली तेव्हा प्रजापती दक्ष यांनी चंद्रदेवांका या कृत्याची शिक्षा म्हणून क्षय होण्याचो शाप दिल्याने. चंद्रदेवाक शाप देताच चंद्रदेव मूर्छित होऊन धर्तीवर पडले. या शापामुळे चंद्रदेवांचा शरीर हळूहळू नष्ट होऊ लागला होता. चंद्रदेवांचो जीव वाचवण्याचो फक्त महादेवांच्याच हातात हा. चंद्राक क्षय होण्याचो शाप दिल्याने हे कळल्यावर शिव अतिशय क्रोधित झाले होते. महादेवांका शांत फक्त ब्रह्मदेव आणि विष्णुदेव हेच करू शकत होते. त्यासाठी ब्रह्मदेवांनी आणि विष्णुदेवांनी महादेवांची पूजा करणे गरजेचे वाटत होते. पण प्रजापती दक्षांनीही महादेवांना पण एक शाप देऊन पूजेतून बहिष्कृत केलेला होता. महादेवांचो ह्यो शाप मुक्त करण्यासाठी ब्रह्मदेवांनी आणि विष्णुदेवांनी माता सतीची शिवलिंग हातात घेऊन पूजा केल्यानी. त्यामुळे महादेव पण शापमुक्त झाले व त्यांचो क्रोध पण शांत झालो. महादेव शापमुक्त झाले तेव्हा महाशिवरात्रीचो शुभ दिवस होतो. दुसरी कथा म्हणजे महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केला गेला, हे आता आपण जाणून घेणार असो. इकडे नारद मुनींनी माता सतीक सांगितल्यानी की चंद्रदेवांका अकाली मृत्यूपासून वाचवूचा असात तर मार्कंडेय ऋषींना महामृत्युंजय मंत्र घेऊन त्यांचा पठण केल्यास चंद्रदेवांका अकाली मृत्यूपासून वाचवता येऊ शकता. परंतु मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केलो नव्हतो. मार्कंडेय ऋषींनी त्यांच्या अकाली मृत्यू वाचवण्यासाठी ह्यो मंत्र त्यांनी तयार केलेलो होतो. महादेवांनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन, त्यांच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन त्यांका या मंत्राक मान्यता दिलेली होती आणि वरदान दिलेला होता की जो भक्त महामृत्युंजय मंत्राचो नियमित पठण करीत त्याका अकाली मृत्यूपासून रक्षण होईल. महामृत्युंजय मंत्राक मान्यता मिळाली होती तो दिवस होतो mahashivratri. माता सतीन मार्कंडेय ऋषींजवळ महामृत्युंजय मंत्र मागितल्यानी असता चंद्रदेवांचा प्राण वाचवण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केल्यानी. चंद्रदेवांचो जीव वाचलो व महादेवांनी त्यांना आपल्या मस्तकावर धारण केल्यानी. ज्या ठिकाणी चंद्रदेवाक जीवदान मिळाला त्या स्थळी सोमनाथ तीर्थाची स्थापना झाली. तो दिवस होतो mahashivratri. महादेवांनी mahashivratri काही विशेष आशीर्वाद प्राप्त करून दिल्यानी असत. जे पुरुष mahashivratri दिवशी उपवास करतील त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. ज्या स्त्रिया लग्न झालेल्या असत ते ह्या दिवशी उपवास करतील त्यांका सुख समृद्धी सौभाग्य प्राप्त होईल. ज्या कन्या उपवास करतील त्यांका मनइच्छुक वर प्राप्त होईल असो महादेवांनी आशीर्वाद Mahashivratri दिवशी दिलेलो होतो. तर मित्रांनो, ही कथा तुमका कशी वाटली? महाशिवरात्र म्हणजे काय, की महाशिवरात्र कशी साजरी केली जाता आणि या दिवशी काय घडला, ही सविस्तर माहिती आज मी तुमका सांगण्याचो प्रयत्न केलंय. जर तुमका ही माहिती आवडली असात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे हर हर महादेव लिहूक विसरा नको. धन्यवाद.